आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त एका प्रतिमा सृष्टीचा उपयोग करतो आणि ती प्रतिमा सृष्टी, ते रूप म्हणजे नवरा अथवा वर. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जुना करारात जे संदेष्टे होते त्यांनी सुद्धा याच प्रतिमा सृष्टीचा उपयोग केला होता. कोणासाठी? परमेश्वरासाठी. परमेश्वर वर आहे आणि इस्रायल त्याची प्रजा वधू आहे. होय, परमेश्वर आपल्या प्रजेवर प्रेम करतो, अमर्यादित प्रेम करतो, अगाध प्रेम करतो. तो अगाध प्रीतीचा महासागर आहे. येशू आपण सर्वांवर प्रेम करतो, कारण आपण त्याचे नवीन इस्रायल आहोत, त्याचे वधू आहोत. आणि म्हणून या प्रायश्चित काळात त्याच्या अगाध प्रेमावर मननचिंतन करत असताना पापाचा त्याग करूया व त्याच्या मार्गानुसार, त्याच्या आदेशानुसार पुढे चालूया. आमेन.